MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
भरधाव दुचाकीची दुचाकीला धडक, एक गंभीर तर 3 किरकोळ जखमी.
एक गाडी त्यानेच नेली.
नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील किन्ही फाट्यासमोरील घटना. नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील किन्ही फाट्यासमोर दोन दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात एका तरुणाचा पाय फ्रॅक्चर झाला तर 3 जण किरकोळ जखमी झाले. ही घटना सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजताच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील पिंपळापूर येथील अक्षय वसंत उपाते वय वर्ष 30 व मिथुन जाधव वय वर्ष 31 हे दोघे आपल्या मोटारसायकलने किन्ही जवादे या गावावरून आपले काम आटोपून वडकीकडे निघाले होते. दरम्यान किन्ही फाट्यासमोर असलेल्या जवादे यांच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्याकरिता गेले असता वडकीकडून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक MH 29 Z 5775च्या चालकाने त्यांच्या दुचाकीला मागाहून जोराची धडक दिली. यामध्ये अक्षय उपाते यांच्या पायाला गंभीर मार लागून पाय फ्रॅक्चर झाला तर मिथुन जाधव याला डोक्याला व हाताला किरकोळ मार लागला, तर समीर इडासे वय वर्ष 24 व संजीव इडासे वय वर्ष 17 हे सुद्धा किरकोळ जखमी झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस व राष्ट्रीय महामार्ग रुग्णवाहिका व त्यांची चमू हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना ग्रामीण रुग्णालय करंजी येथे दाखल केले असून वडकी पोलिसांनी घटनास्थळाहून अपघातातील दुचाकी वडकी ठाण्यात आणून पुढील तपास सुरू केला आहे.